समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपले हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत सिंह राशीच्या जातकांना सप्टेंबर हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. याबाबतची माहिती जाणून घेण्यापूर्वी आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास राहील तुमच्यासाठी. नक्की तुम्ही तो सुरुवातीपासून शेवटपर्यंत श्रवण करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही अजिबात विसरू नका. तुमचे सिंह रास आहे. लग्नस्थानाची स्थिती पाहता लग्नस्थानामध्ये रविदेवांचं गोचर आहे. अतिशय शुभ संकेताचा हा संपूर्ण महिनाभर राहणार आहे. त्याबरोबरच चार तारखेनंतर तुमच्या जीवनामध्ये रवी बुधाचा जो आदित्य योग होत आहे तो बुधादित्य योग तुमच्यासाठी अतिशय उत्तम फलदायी ठरणार आहे. तो कसा, तर तुम्हाला कोणत्याही बाबतीमधील शिक्षण सुरू करायचं आहे, अभ्यासामधली एकाग्रता कुशाग्रता वाढवण्यासाठी हा बुधादित्य योग अतिशय लाभदायक म्हणता येईल. याबरोबरच तुम्हाला कोणतेही सरकारी खात्यामधील कामे आहेत जी मार्गी लागत नव्हती ती पूर्ण करून घेण्यासाठी सुद्धा हा संपूर्ण महिना लाभदायकच आहे. त्याबरोबर तुम्हाला हा संपूर्ण महिना उत्साहाचा, आनंदाचा आणि आनंद वृद्धिंगत करून देणारा असा ठरणार आहे. धनस्थानाकडे वळूयात. धनस्थानामध्ये बुधदेवांची रास आणि बुधदेवांचं गोचर हे कर्क राशीतनं तुमच्या व्ययस्थानातनं होत आहे. बुधदेव हे चार सप्टेंबर नंतर लग्नस्थानातनं गोचर करण्यास सुरुवात करतील. अर्थात तुम्हाला कुठलेही महत्त्वपूर्ण कार्य किंवा निर्णय घ्यायचा आहे, कुठे गुंतवणूक करायची आहे, शेअर मार्केटमध्ये सुरुवात करायची आहे गुंतवणुकीला, किंवा तुम्हाला त्या ठिकाणी मोठ्या प्रकारची गुंतवणूक शेअर मार्केटमध्ये करायची असेल तर या सगळ्या बाबतीमधील कामे तुम्ही चार सप्टेंबर नंतर करावीत, तुम्हाला उत्तम यश मिळू शकतं. कुटुंबाचं सौख्य सुद्धा तुम्हाला या महिन्यात उत्तम आहे. तृतीय स्थानात असणारी शुक्रदेवांची रास आणि शुक्रदेवांचं गोचर हे अठरा सप्टेंबर नंतर तृतीयातनं होणार आहे. त्यामुळे तुम्हाला तुमची महत्त्वपूर्ण कार्य पूर्ण करून घेण्यासाठी दगदग, धावपळ ही अठरा सप्टेंबर पर्यंत राहील. तदनंतर मात्र तुम्हाला आनंद प्राप्त करून देणारी ग्रहस्थिती आणि त्याचबरोबर प्रसिद्धी, कीर्ती प्राप्त करून देणारी, त्याबरोबर ज्येष्ठांकडनं तुम्हाला साथसोबत मिळेल आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही आनंदी व्हाल अशी उत्तम ग्रहस्थिती आहे. तुमचे ज्येष्ठ बंधू किंवा भगिनी यांच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला उत्तम आनंद प्राप्त होणार आहे. त्यांच्या समवेत राहण्याचे योग येतील असे शुभ संकेत या संपूर्ण महिनाभर आहेत. याबरोबरच तुम्हाला मीडिया क्षेत्रामध्ये सुद्धा काम करणाऱ्या वर्गाला उत्तम आहे. विशेष लाभ हे अठरा सप्टेंबर नंतर जे कला क्षेत्रामध्ये आर्टिस्ट म्हणून काम करतात या वर्गाला मिळणार आहेत. मग तुम्ही गायन, वादन, नृत्य, कला कुठल्याही क्षेत्रामधील शिक्षण किंवा शिक्षण घेणार असाल किंवा तुम्ही त्या ठिकाणी काम करणार असाल तर तुमच्या सगळ्यांसाठी हा महिना अतिशय लाभदायक म्हणता येईल. त्याबरोबर चतुर्थ स्थानाकडे वळूयात. चतुर्थ स्थानावरनं आपण वाहनवास्तूचं सौख्य, मातृसौख्य पाहत असतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर चतुर्थ स्थानामध्ये असणारी मंगळदेवांची रास, मंगळदेवांचं गोचर हे तुमच्या पत्रिकेतील लाभात न होत आहे. त्यामुळे मंगळदेव तुम्हाला विशेष लाभ प्राप्त करून देतील. वाहन वास्तू खरेदीसाठी किंवा विक्री करायची आहे आणि पुन्हा नवीन घ्यायची आहे अशा वर्गाला हा संपूर्ण महिना उत्तमच म्हणता येईल. पण मातृसौख्य सुद्धा तुम्हाला या महिन्यात भरभरून मिळणार आहे. आईचं आईचं सुख, आईच्या सानिध्यात राहण्याची संधी या महिन्यात तुम्हाला मोठ्या प्रमाणात मिळू शकते. पंचम स्थानाकडे वळूयात. पंचम स्थानावर आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. या सर्व दृष्टीने विचार केला तर हा संपूर्ण महिना तुम्हाला उत्तम आहे. संततीकडनं एखादी आनंददायी वार्ता प्राप्त होऊ शकते. त्यांच्या शिक्षणासाठी तुम्ही काही अंशी मानसिक स्थितीमध्ये गोंधळून गेलेला असाल किंवा ताण करून घेतला असेल तर त्या सगळ्यातनं तुम्ही बाहेर पडण्याचे सुद्धा शुभ संकेत आहेत. म्हणजे संतती सौख्य तुम्हाला या संपूर्ण महिनाभर उत्तम आहे. त्याबरोबरच प्रेम प्रणयाचे सुख सुद्धा तुम्हाला या महिन्यात उत्तम मिळेल. शिक्षणासाठी सुद्धा हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. तुम्हाला जे शिक्षण घ्यायचं आहे त्यामधनं सुद्धा लक्ष डायव्हर्ट होऊ शकतं, विचलित होऊ शकतं. थोडीशी काळजी घ्या, अभ्यासामध्ये एकाग्रता ठेवा, एकसंघता ठेवा, म्हणजे या काही कुयोग सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तो त्रास जाणवणार नाही. त्याबरोबर सप्तम स्थानाकडे वळूया. तुमच्या जोडीदाराची साथ सोबत तुम्हाला उत्तम मिळणार आहे. त्यांच्या सानिध्यात राहून तुम्ही एखादा नवीन प्रोजेक्ट हाताळू शकता किंवा त्यांना नोकरीचे किंवा व्यवसायाची एखादी चांगली संधी मिळाली आहे आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही आनंदित होऊ शकता, असे शुभ संकेत आहे. भाग्यस्थानाकडे वळूयात. भाग्यस्थानावर आपण नवीन नोकरीची संधी पाहतो. I T क्षेत्रामध्ये नोकरी करणाऱ्या वर्गाला हा संपूर्ण महिना उत्तम आहे. ज्यांना नोकरीनिमित्त बाहेर देशामध्ये प्रयत्न करायचे तुम्ही नक्की करू शकता, तुम्हाला सुद्धा यश प्राप्त होऊ शकतं. असे सुंदर ग्रहमान या महिन्यात आहे. ज्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे अशासाठी सुद्धा हा महिना मध्यम स्थिती दर्शवतो. अठरा सप्टेंबर नंतर मात्र तुमच्यासाठी उत्तम स्थिती आहे नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी. ज्यांचे व्यवसाय पूर्वजच सुरू आहेत अशा व्यक्तींना सुद्धा हा महिना अठरा सप्टेंबर नंतर मोठा लाभाचा म्हणता येईल, मोठी गुंतवणूक करणारा म्हणता येईल आणि त्या माध्यमातून तुमचा व्यवसाय तुम्ही डेव्हलप करू शकता. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. स्थानामध्ये गुरुदेव आणि हर्षलदेव एकत्र आहेत, त्यामुळे तुम्हाला अचानक लाभ प्राप्त होऊ शकतो तुमच्या व्यवसायामधून. असे सुंदरसे ग्रहमान तुम्हाला या महिन्यात आहेत. शुक्रदेव जेव्हा तुळ राशीतनं गोचर करतील अठरा सप्टेंबर नंतर, तदनंतर तुमचा व्यवसाय ते उच्च लेवलला घेऊन जातील, मोठ्या प्रमाणात लाभ प्राप्त करून देतील. कॉस्मेटिक संदर्भातील ज्यांचे व्यवसाय आहेत किंवा खरेदी विक्री संदर्भातील ज्यांचे व्यवसाय आहेत किंवा मार्केटिंग संदर्भात तुमचं काम आहे तर अशा व्यक्तींना अतिशय सुंदर असे ग्रहमान या संपूर्ण महिनाभर आहे. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना थोडासा खर्चाचा म्हणता येईल, कारण खर्च स्थानामध्ये असणारी कर्करास आणि त्यावरती येणारी राहुदेवांची पंचमदृष्टी यामुळे अचानक एखादा खर्च उद्भवून येऊ शकतो किंवा एखादं काम तुम्हाला मोठं महत्त्वपूर्ण करण्याचे योग येतील आणि त्या माध्यमातून तुमचा पैसा गुंतवला जाऊ शकतो. अशा पद्धतीने खर्चाचा, गुंतवणुकीचा असा संमिश्र पद्धतीने हा संपूर्ण महिना राहणार आहे. वळूयात, कारण उपासनेची जोड या महिन्यात नक्कीच द्यावी लागणार आहे. मालव्य योग होत आहे. शुक्रदेव तुम्हाला मालव्य योगामध्ये उत्तम प्रकारचा लाभ प्राप्त करून देणार आहे. बुधादित्य योग होत आहे, तोही तुम्हाला उत्तम साथ सोबत करणार आहे. मग तुम्हाला या महिन्यामध्ये किरकोळ प्रमाणात ज्या अडचणी येत आहेत त्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्ही सर्व महिनाभर तुम्हाला रामरक्षेचं पठण करायचं आहे. या माध्यमातून तुम्हाला उत्तम आरोग्य, ऐश्वर यश, कीर्ती, प्रसिद्धी प्राप्त होऊ शकेल. तर आज आपण सिंह राशीच्या जातकांना संपूर्ण सप्टेंबर महिना कसा राहणार आहे याची माहिती घेतली. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, चॅनलला भेट द्या. यावर अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज अपलोड आहेत ज्यामध्ये तुम्हाला अनेक ग्रहांची माहिती सुद्धा मिळू शकते. त्याबरोबरच तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या आहेत, त्यावरती मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की तुम्ही मला संपर्क करू शकता. विवाह योग, वास्तुयोग अशा अनंत गोष्टींमधनं तुम्हाला अडचणी येत आहेत, त्या घेताना अडचणी येतात, विवाह घडताना अडचणी येत आहेत, नक्की तुम्ही मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. भेटणार आहे अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.